भावा, एक मिस्टेक आणि तुझं I T जॉबचं स्वप्न फिनिश. ही एक मिस्टेक भावा दहा पोरांकडून झाली आणि त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं ना, माईट बी काही दिवसासाठी ते पूर्ण नाही झालं. ओके, त्यांना इम्प्रूव्हमेंट करावी लागेल, परत प्रिपरेशन करावं लागेल, परत इंटरव्ह्यू द्यावा लागेल, मग कुठं मात्र त्यांना ऑपॉर्च्युनिटी भेटली तर त्याचं सोनं करता येईल. पण तुझ्या बाबतीत असं झालं नाही पाहिजे. कोणती ती चूक आहे, कोणती ती मिस्टेक आहे ज्याच्यामुळे दहा जणांचे I T जॉबचं स्वप्न जे होतं ना ते कुठंतरी त्याला ब्रेक लागला आणि आणखीन काही दिवस त्यांना वाट बघावी लागणार आहे. असा एक मुलगा नाही, दहा जण नाही आहेत, असे दहा हजार जण आहेत भावा, ज्यांचं फक्त एका गोष्टीमुळे अडतंय आणि त्याचं नाव आहे communication. It is very very important part of the I T interview. मग तो जावाच असेल, पायथन असेल, कुठलाही असेल भावा, कम्युनिकेशन एक्स फॅक्टर आहे. हे मी कित्येक दिवस झालं ओरडून सांगतोय आणि आज तर मला सांगायची गरजच पडली, कारण ज्या दहा पोरांनी okay campus on campus through ते गेले होते इंटरव्ह्यूला, पहिलाच राऊंड होता कम्युनिकेशन, चार राऊंड होते टोटल, त्या पहिल्या राऊंडमध्येच बाहेर ते बाहेर फेकले गेले. मला हे तुला ह्याच्यातून सांगायचं आहे की कम्युनिकेशन किती महत्त्वाचं आहे, ते कम्युनिकेशन तू कसं इम्प्रूव्ह करू शकतो हे सुद्धा मी सांगणार आहे. फक्त प्रॉब्लेम नाही, सोल्युशन सुद्धा या व्हिडिओमध्ये असणार आहे. ओके, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. ऐक, विषय काय झाला, ऑन कॅम्पस कॉलेजमध्ये काही कंपन्या आल्या, ओके, आणि त्यांची इंटरव्ह्यूची प्रोसेस होती. त्या इंटरव्ह्यू प्रोसेसमध्ये खूप सारे स्टुडंट्स एनरोल झाले सुद्धा होते. आता दहा जण जे होते ना ते माझे मित्र आहेत, माझे स्टुडंट आहेत स्वतः. ओके, नॉलेज अफाट, कारण आपल्याकडून शिकले ना. ओके, माझ्याकडून त्यांनी कोर्स केला होता, सगळ्या गोष्टी केल्या, ओके होतं सगळं, प्रोजेक्ट वगैरे सगळं रेडी आहे. फक्त एक गोष्ट नडली, ती म्हणजे कम्युनिकेशन. मग सर तुम्ही तुमच्या कोर्समध्ये कम्युनिकेशन नाही का इम्प्रूव्ह करून घेतलं? आणि मी तर सांगेल यार, कसं करा, काय करा, करणं कोणाची जबाबदारी आहे? तुमची आहे. आता काय ते व्हिडिओ सुद्धा बघत असतील, बाबांनो तुम्हीच नाही केलं, मला सांगा, तुम्हालाच भोगावं लागणार आहे. तुम्ही बाकी अभ्यास खूप चांगला केला, तुम्ही प्रोजेक्ट्स खूप चांगले केले, कॉन्सेप्ट खूप चांगले अंडरस्टँड करून इम्प्लिमेंट केल्या. What about communication? मी मान्य करतो आपण रुरल बॅकग्राऊंडमधून येतो, आपल्याला मराठीची आपली खूप पकड असते, इंग्लिश बोलणं थोडं अवघड जातं, पण इंग्लिश बोलायला आलं पाहिजे. ओके, मी म्हणत नाही आपल्याला लाईफ टाईम इंग्लिशच बोलायचं आहे, नाही बाबा, फक्त इंटरव्ह्यू पुरतं, ॲटलिस्ट इंटरव्ह्यू पुरतं तरी तुम्ही करू शकता की नाही? ॲटलिस्ट इंटरव्ह्यू पुरतं प्रिपरेशन करा इंग्लिशचं. कसं करायचं I am going to tell you, त्याच्या आधी स्टोरी सांगतो मी काय झाला विषय. पण त्यांनी पहिल्या राऊंडमध्ये त्यांचं इंग्लिश कम्युनिकेशन चेक केलं, काही नाही, त्यांना फक्त सांगितलं की बाई हा एक मराठीमधून त्यांना एक पॅराग्राफ दिला, okay, and you just need to convert this paragraph into English आणि बोलून दाखवायचं.
पॅराग्राफ दिला ना, पॅराग्राफ काही असू शकतो. Let suppose paragraph आहे क्रिकेटचा. ओके, काल India versus New Zealand match होती. त्या मॅचमध्ये आपला कोण, सूर्यकुमार यादव हा भारताचा कॅप्टन होता. त्याने टॉस जिंकला आणि त्याने प्रथम काय गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्युअर मराठी, त्याला कन्वर्ट करायचं होतं इंग्लिशमध्ये, पण पोरं तिथंच फसली. और आता करायचं काय, कसं बोलायचं इंग्लिशमध्ये? मग इंग्लिशमध्ये त्यांनी ट्राय सुद्धा केला, बट तो ट्राय फेल ठरला. त्याचं कारण होतं ना ग्रामर व्यवस्थित, ना त्यांचे इंग्लिशमधले वर्ड व्यवस्थित, काहीच नव्हतं. प्रोनाऊन्सिएशन सगळं चुकलं, वर्डचे मिनिंग सुद्धा खूप सारे चुकले. So that's why rejected. त्यामुळे मित्रांनो, इंग्लिश लय महत्त्वाचं आहे. मराठीचे छोटे छोटे सेंटेन्स घ्या, त्याला कन्वर्ट करून बोलण्याचा प्रयत्न करा. फक्त कन्वर्ट करू नका, बोला रे बाबा. जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत डोक्यात बसणार नाही. आता ते जाऊ दे हो, इंडियन ते आपलं पॅराग्राफचं सोडा. तुम्ही तुमच्या जावाच्या कॉन्सेप्ट, पायथनच्या कॉन्सेप्ट इंग्लिशमध्ये कधी ट्राय केलेत का बोलण्यासाठी? ट्राय करा इंग्लिशमध्ये बोलायचं. Okay, let's suppose there is a constructor, बोला इंग्लिशमध्ये. Constructor is a special method in Java which is used to initialize the object. हे इंग्लिशमध्ये जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत तुम्हाला लय महत्त्वाचा पॉईंट आहे भाऊ, कम्युनिकेशन. हे इम्प्रूव्ह असंच केलं जातं, बोलाल जेवढं तेवढं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होणार आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही मित्राला कॉलवरती वगैरे बोलता, ट्राय करा इंग्लिशमध्ये बोलायचं. त्याला म्हणा चल आपण आज चर्चा करू मॅचविषयी किंवा एका मूवीविषयी, पण इंग्लिशमध्ये. मग एकमेकांनी मदत करायची, मला हे तुझं इथं चुकतंय, तुझा हा वर्ड इथं चुकतोय, हे ग्रामर तुझं इथं चुकतंय. ओके, म्हणजे थोडं बहुत आपल्याला आलं पाहिजे. बघा, त्यांनी तो पॅराग्राफ हंड्रेड पर्सेंट एक्सपेक्ट नव्हता केला तुमच्याकडून, at least seventy sixty percent तरी तुम्ही त्याचं कन्व्हर्जन करून दाखवाल. कन्व्हर्जन करत असताना तुमची फ्लुएन्सी त्याच्यामध्ये दिसेल, तुम्हाला बोलता भारी येतं इंग्लिशमध्ये हे समजेल. म्हणजे तुमचं कम्युनिकेशन, संवाद कौशल्य चांगलं आहे हे त्यांना समजेल. हेच एक्सपेक्ट करतात ते. बाकी लय आपल्याला ते हे म्हणायचं नाही foreigner, hello how are you, what are you doing, no. कळतंय? त्यामुळे मित्राला बोला, इंग्लिशमध्ये बोला. मित्र हसला त्याला म्हणावे भाई, एकतर हसणारा मित्रच करू नका. तो जर हसला म्हणाला तुझी तो हस, कळतंय? हसतात हसतात मित्र, हसतात हसतात, मजाक उडवतात, राईट. पण मित्रांनो, बी सिरियस. कम्युनिकेशनमुळे जॉब चाललेत पोरांची, कम्युनिकेशनमुळे. बाकी नॉलेज दुनियाभराचं आहे, पण जर बोलता झालं नाही तर त्या नॉलेजचा काहीच उपयोग नाही. ओके, हे हे म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. ओके, त्यामुळे ट्राय करा, छोटी छोटी वाक्य बनवायचा प्रयत्न करा. छोटी छोटी, मी आज सकाळी उठलो, करा इंग्लिशमध्ये कन्वर्ट. मी परत ब्रेकफास्ट केला, करा इंग्लिशमध्ये कन्वर्ट. आणि डेली जसं बोलत जाल ना तुम्ही, लिहून देतो, इंग्लिश कम्युनिकेशन तुमचं इम्प्रूव्ह होणार. आणि ऑन कॅम्पसला इंग्लिश लागते म्हणजे लागते. माइंड बी ऑफ कॅम्पसमध्ये एखाद्या वेळेस तुमचं ठीक आहे बाबा, नॉलेज आहे, हां हां निघून जाईल. कॉलेजची पोरं On campus don't be take casual. तो मग तुम्हाला कॅज्युअल घेईल, सिरियस घ्या त्याला. ओके, जेणेकरून तुमचं प्लेसमेंट लगेच होईल आणि परत प्लेसमेंट झाल्यावर विषय संपला रे. परत इंग्लिश जय हरी राम राम, परत काय घेणं देणं नसतं. पण परत तुम्हाला हळूहळू हळू त्या कल्चरमध्ये तुम्ही राहता, एन्व्हायरमेंटमध्ये राहता कंपनीच्या, हळूहळू तुमचंच इंग्लिश इम्प्रूव्ह होतं. दररोजच्या मिटिंग्स असतात, त्या मिटिंगमध्ये ऐकूनच तुमचं इम्प्रूव्ह होतं मग इंग्लिश. प्रत्येकजण बोलतो, yes sir, I did this today, मी हे आज केलं, मी उद्या हे करणार आहे, माझं हे चालू, इंग्लिशमध्ये बोलतात सगळे. क्लायंटच्या मिटिंग्स असतात तिथं इंग्लिश असतं. मग तुम्हाला हळूहळू हळूहळू इम्प्रुव्हमेंट होत राहते. फक्त इंटरव्ह्यूपुरती इम्प्रुव्हमेंट लय महत्त्वाची, ती इम्प्रुव्हमेंट करा. छोटे छोटे वाक्य बनवा, कॉलवरती मित्रांसोबत इंग्लिशमध्ये बोला, इंग्लिश मूवीज बघा. हे हे सुद्धा मॅटर करतो. इंग्लिश मूवी बघा, कानावर जे पडतं ना तुमच्या, त्यानं सुद्धा लय मॅटर पडतो, लय म्हणजे फरक पडतो रे. किंवा तुम्हाला मॅच बघायची आवड असेल, आता I P L येते, वर्ल्ड कप येतो, इंग्लिश कॉमेंट्री लावा. जाऊ दे ते हिंदी, इंग्लिश कॉमेंट्री लावा. हर्षा भोगले असेल, रवी शास्त्री, खतरनाक इंग्लिश बोलतात, त्यांचं इंग्लिश कानावर गेलं ना, डेड डन, धड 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 इंग्लिश तुमची इम्प्रुव्हमेंट होणार आहे शंभर टक्के. एकदा ट्राय करा, कारण जेवढं आपल्या कानावरती पडेल, आपण मुखावाटे आपण बोलू इंग्लिश, तेवढं इंग्लिश इथं बसते. ओके, त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, इंग्लिश महत्त्वाचं आहे with your curriculum topic concept. ठीक आहे, ओके, मी थांबतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा आवडला मला सगळ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणखीन कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.